सुरू करू शकतो. तर तसा तपास सुरू केला होता अत्यंत प्रोफेशनल रित्याने, म्हणजे आमचे forensic vans, forensic analyzers, chemical analyzers, नंतर संत गाडगे बाबा बचाव शोध पथक, SDPOचा पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांनी एक सर्च ऑपरेशन राबवला होता. याच्यानंतर आम्हाला जे आमचा मृत व्यक्ती आहे अक्षय नागलकर, त्याचा, कारण की यांनी मृतदेह जाळलेला होता, तर त्याचे जे काही रिमेन्स आहे, त्यांचे जे काही हाडे आहे, त्याचे जे काही अस्थि आहे, बालापूरची नदी पात्रातून आम्हाला ते भेटलेले आहे आणि ते रिकव्हरी सुद्धा झालेली आहे. याच्यामध्ये ते एक मोठी रिकव्हरी आहे, कारण की ते एक तो मोठा पुरावा आहे आणि त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस सुद्धा आम्ही आता ते रिमेन्स ते पाठवलेले आहे. त्याचा DNA matching, DNA टेस्टिंगसाठी पण आम्ही पाठवलेले आहे आणि कुटुंबियांना पण आम्ही माहिती दिलेली आहे. त्यांना पण आम्ही जे काही त्यांचे फायनल राईटसाठी त्यांना पाहिजे ते पण आम्ही हस्तगत करणार आहोत.